नाशिकच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची झालेली निर्दोष मुक्तता सध्या राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय बनली आहे. मुख्य आरोपी निर्दोष असतील तर मग दोषी कोण, असा सवालही उपस्थित केला जातोय. संशय हा ठोस पुरावा असू शकत नाही असं म्हणत सातही आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. निकालानंतर आता काही दावे आणि धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. या निकालानंतर माजी एटीएस अधिकाऱ्याने केलेला एक दावा आता चर्चेचा विषय बनलाय. एटीएसचे माजी अधिकारी मेहबूब मुजावर यांनी म्हटलंय, मालेगाव स्फोट प्रकरणी सरसंघचालक Mohan Bhagwat यांना पकडण्याचे मला आदेश होते. माजी एटीएस अधिकाऱ्याच्या या दाव्यानंतर आता एकच खळबळ उडाली आहे. Mohan Bhagwat यांना या स्फोट प्रकरणात अडकवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. भागवतांना पकडून हा स्फोट हिंदू दहशतवाद होता हे सिद्ध करण्याचा कट होता, असा दावा मेहबूब मुजावर यांनी केलाय.
मैंने आरोप वगैरह किया नहीं, मैं ऑन रिकॉर्ड पे जो है वो कोर्ट में पेश किया है और वो कोर्ट में सिद्ध हुआ है. जो कोर्ट में सिद्ध हुई बातें, आरोप विरोप नहीं सिद्ध हुए सो बात है, और क्या आगे के फर्दर इन्वेस्टिगेशन हो जाएगा तो वो आएगा वो केस के अंदर. तो
सर, आपने बताया कि आपको सर संघ चालक Mohan Bhagwat को गिरफ्तार या पकड़ कर लाने के आदेश दिए थे. वो कौन, किसने दिए थे? प्रशासकीय व्यवस्था ने दिए थे क्या कोई राजकीय दबाव था उन?
नहीं नहीं, राजकीय का संबंध नहीं, बेकायदेशीर ऐसी बात बोले तो मेरे को जो मेरे वरिष्ठ अधिकारी है, मेरे बॉस जो थे परमवीर सिंह थे और उसके ऊपर के अधिकारी थे, उनका आदेश था वो उनको Mohan Bhagwat को उठा के लाओ, ऐसा था. और तब उस वक्त भगवा आतंकवाद का कंसेप्ट चल रहा था मीडिया के अंदर, और ये जो झूठे काम करने के लिए मेरे को बोला तो मैंने नहीं किया, उसकी मेरे को सजा मिली. झूठा काम नहीं करने से मेरे को अटक किया गया, जेल में डाला गया और मेरी बदनामी की गई. फिर मैं वो केस के अंदर मेरे पास जो भी एविडेंस है वो मैंने कोर्ट में पेश किया और मैं निर्दोष छूटा. ये निर्दोष जो छूटा वो मैं दस साल हो गए ये बात को, और ये डॉक्यूमेंट मैं एन आई ए के कोर्ट में गई ये डॉक्यूमेंट, और उसका भी कुछ ना कुछ उसके अंदर नोंद है उसके अंदर.
सर, Mohan Bhagwat जी को गिरफ्तार करने के आपको लेखी ऑर्डर मिले थे या सिर्फ ओरली बता दिया गया था कि उनको पकड़ कर लाएं?
देखो, मेरे को कायदेशीर नियम थे, तुम एकदम बार बार Mohan Bhagwat जी का नाम लेते होंगे तो अच्छा नहीं है. तो एक बार मैं बताया, वो बात बताया तो मेरे को जो भी है कायदेशीर आदेश था, मगर वो उसमें का कंसेप्ट था वो झूठ था.
जो है मेरे पास जो रिकॉर्ड है वो है है तो बोल रहा हूँ, छाती ठोक के बोल रहा हूँ, हिम्मत से बोल रहा हूँ, सच्चा बोल रहा हूँ. कोर्ट में मैंने एफिडेविट दिया है इसके अंदर और मेरे पास एविडेंस है उसका.
Mohan भागवतांना या प्रकरणी अडकवण्याचे निर्देशच मला देण्यात आले होते, असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तत्कालीन मालेगाव स्फोट प्रकरणाचे प्रमुख अधिकारी परमबीर सिंग आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून हे आदेश आपल्याला आले असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. Mohan Bhagwat आणि अन्य निर्दोष व्यक्तींना या खटल्यात अडकवण्याचा तत्कालीन सरकारचा कट असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय. मेहबूब मुजावर हे मालेगाव स्फोटाचा तपास करणाऱ्या एटीएसचे अधिकारी होते. Mohan Bhagwat यांना मी त्यावेळी पकडलं नाही म्हणून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले गेले. माझ्या करिअरचे चाळीस वर्ष यामुळे उद्ध्वस्त झाले असल्याचा दावा सुद्धा मेहबूब मुजावर यांनी केलाय. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास आधी एटीएसकडे होता, त्यानंतर राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एन आयकडे हा तपास सोपवण्यात आला. दरम्यान मालेगाव स्फोटाच्या या निकालानंतर आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुद्धा रंगू लागलेत. भगवा दहशतवाद कधीच नव्हता, आताही नाहीये, भविष्यातही नसेल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. भगवा दहशतवाद या शब्दावरून आता मालेगाव स्फोटाच्या निकालानंतर अनेक आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. भगवा दहशतवाद हा उल्लेख मालेगाव स्फोटानंतर सगळ्यात पहिल्यांदा तत्कालीन मंत्री शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे यांनी केला होता. भाजपला यावरून डिवचण्यात सुद्धा आलं होतं. राज्याच्या दहशतवादी पथकाचे प्रमुख हेमंत करकरे यांच्या पथकाने यावेळी आरोपींना अटक केली होती. या प्रकरणाचा कसून तपास त्यांनी केला होता. हेमंत करकरे यांच्यावर सुद्धा तेव्हा अनेक आरोप करण्यात आले होते. तत्कालीन सरकारसाठी काम करत असल्याचा ठपका सुद्धा त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. सव्वीस नोव्हेंबरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात करकरे शहीद झाले आणि मालेगाव बॉम्बस्फोटाचा तपास कुठेतरी थांबला असा दावा सुद्धा केला जातोय. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ ला रात्री साडेनऊच्या सुमारास मालेगावच्या भिकू चौकात दुचाकीचा स्फोट झाला. यामध्ये शंभरहून अधिक निष्पाप जीव जखमी झाले तर सहा जणांचा मृत्यू झाला. स्फोटासाठी वापरण्यात आलेली मोटारसायकल भाजपच्या प्रज्ञा सिंह ठाकूर यांची असल्याचा आरोप त्यांच्यावर होता. या प्रकरणात सात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी कोर्टाने आरोपींची निर्दोष मुक्तता करताना काय म्हटलं तेही थोडक्यात पहा. Sadhvi Pragya सिंह ठाकूर यांची गाडी बॉम्बस्फोटासाठी वापरली याचे ठोस पुरावे यंत्रणांकडे नाहीयेत असा दावा कोर्टाने केला. हा एक ठरवून रचलेला कट असल्याचं सिद्ध झालं नाहीये असंही कोर्टाने म्हटलं. एटीएसचा तपास संशयास्पद होता, संशय हा ठोस पुरावा असू शकत नाही असं सुद्धा कोर्टाने निदर्शन नोंदवलं. सात आरोपींविरोधात कोणतेही ठोस पुरावे यंत्रणांना सादर करता आले नाहीत असं म्हणत कोर्टाने यावेळी मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख तर जखमींच्या नातेवाईकांना पन्नास हजार रुपये देण्याचे आदेश दिले. या प्रकरणानंतर आता भगवा दहशतवाद या शब्दावरून सत्ताधारी आरोप करतायत.
निकालानंतर अनेक प्रतिक्रिया राजकीय वर्तुळात उमटू लागल्यात. दरम्यान या बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी जर निर्दोष सुटले असतील तर मग मेन आरोपी कुठे आहेत, ते कधी सापडणार, असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.